नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आलेलो होतो आपण चाळीसगाव बाजारला आणि चाळीसगाव बैलांचा बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपलं चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्कार परवीन भाऊ. बरं, काय किंमत लावली याची?
तिची सांगायला 91,000.
91,000. फायनल कितीला येईल का फायनलच किंमत आहे?
करून टाकू.
करून टाकू. बरं, दाताला?
सहा सहा.
सहा सहा दात आहे. आणि कामाची काय गॅरंटी?
गॅरंटी आहे गाडी वखर.
गाडी वखरची गॅरंटी मित्रांनो, फुल गॅरंटी. बघू शकता,
कुठे संबंध क्या रहते दादा?
मागून पुढून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. परवीन भाऊची दावांची जोडी एकच नंबर गॅरंटीचा माल आहे. आणि हा सिंगल आहे का? याची काय किंमत लावली? 41,000 रुपये फायनल. आणि दाताला करदात आहे का? करदात आहे मित्रांनो. 41 फायनलमध्ये येईल. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल मी नंबर देणार आहे व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता.
हे दोन दोन दात.
हे दोन दोन दाते आहेत. म्हैसूर आहेत काय?
हा, म्हैसूर.
दोन दोन दाते आहे मित्रांनो. हे गाडा वखरचे आहेत का रेसिंगचे आहेत?
गाड्याला चालू आहेत गाड्याला.
गाड्याला चालू आहेत का?
रेसिंगला वापरले, रेसिंगला.
हां, म्हणजे ज्यांना कोणाला रेसिंगला वापरायचे असतील तर ते वापरू शकतात. थोडी ट्रेनिंग द्यावं लागेल मित्रांनो. काय किंमत सांगितली याची?
त्यांची 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. फायनल येईल का कमी जास्त होऊन जाणार?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाणार आहे. बघू शकता मित्रांनो. ही जोडी आहे का सिंगल आहे? हा हा सिंगल आहे का?
सिंगल सिंगल.
याची काय किंमत लावली?
61,000.
61,000 रुपये फायनल. 61ला होऊन जाईल कमी जास्त.
नाही, होऊन जाईल कमी.
दाताला?
दोन दात.
दोन दाती. बरं, दोन दाती मित्रांनो. आणि हा
हा दुधाचा.
हा दुधाचा आहे, आदत आहे म्हणजे.
फायनल.
आणि काय किंमत लावली याची?
त्याचे फायनल 41,000.
फायनल 41मध्ये येईल. फायनल 41मध्ये येणार आहे मित्रांनो. हा 45.
त्याचे 45.
हा पण आदत आहे.
हा बघ. ते रेसिंग.
बघा मित्रांनो, रेसिंगला पटावर पडवण्यासाठी जर ज्यांना घ्यायचे असेल तर परवीन भाऊची दावणला पटावर पडवण्यासाठी पण गोरे आलेले आहेत. आदत गोरे आहेत, एकच नंबर क्वालिटीचे गोरे आहेत. 1-2 हजार इकडं तिकडं होऊन जातात, पण तुम्हाला जर घ्यायचे असतील तर आपण येऊ शकता.
हे दोन बैल आहेत.
ही जोडी जुपायला, बैलगाड्याला.
गॅरंटी नाही झोपायला,
याची काय किंमत लावली?
वखरला. यांची एक पाच सांग.
1,05,000. 1,05,000 आहे. थोडं कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो.
मग मग मग
पांढरं शुभ्र जोडी आहे. आणि दाताला काय?
सहा सहा.
सहा सहा दात आहे. सहा सहा दात आहे मित्रांनो. बघा, एकच प्युअर क्वालिटीची बैल जोडी. बघा मागणं पुढं. परवीन दादा, आपला नाही.
समाधान चौधरी, 79 72 79 72 90 90 92 17.
हा सांगा. समाधान चौधरी, 7972 90 92 17. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो.